चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन घंटीला प्रेस करा. नमस्कार मित्रांनो, आपल्या Ssc Education Spardha या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचे सर्वांचे स्वागत आहे. आज आपण बघणार आहोत अतिशय महत्त्वाचे general knowledge. बघूयात मित्रांनो, पहिला प्रश्न आहे, भारतातील पहिले पक्षी अभयारण्य कोणते आहे? कोणते आहे ते मित्रांनो? त्याचे उत्तर आहे कर्नाळा, जिल्हा रायगड या ठिकाणी भारतातील पहिले पक्षी अभयारण्य आहे. प्रश्न दुसरा आहे, भारतातील पहिले वृत्तपत्र कोणते? उत्तर आहे the Bengal the Bengal gazette. सतराशे ऐंशी साली सुरुवात झाली मित्रांनो the Bengal gazette पहिले वृत्तपत्राची. नेक्स्ट प्रश्न आहे, भारतातील पहिले इंग्रजी वर्तमानपत्र कोणते? उत्तर आहे the Bengal gazette पहिले वर्तमानपत्र इंग्रजी भाषेत होते. नेक्स्ट प्रश्न आहे, भारतातील पहिले मराठी वर्तमानपत्र कोणते? तर कोणते आहे? दर्पण हे भारतातील पहिले मराठी वर्तमानपत्र आहे. नेक्स्ट प्रश्न, भारतातील पहिले हरित शहर कोणते? उत्तर आहे अगरतला, त्रिपुरा हे भारतातील पहिले हरित शहर आहे. नेक्स्ट प्रश्न आहे, भारतातील पहिले आकाशवाणी केंद्र कोणते? मुंबई एकोणीसशे सत्तावीस साली भारतातील पहिले आकाशवाणी केंद्र यांची स्थापना झालेली आहे. मुंबई हे भारतातील पहिले आकाशवाणी केंद्र आहे. नेक्स्ट क्वेश्चन आहे, भारतातील पहिले राष्ट्रीय उद्यान कोणते आहे? जिम कॉर्बेट राष्ट्रीय उद्यान उत्तराखंड या ठिकाणी भारतातील पहिले राष्ट्रीय उद्यान आहे. नेक्स्ट क्वेश्चन, भारतातील पहिले दूरदर्शन केंद्र कोणते? दिल्ली या ठिकाणी भारतातील पहिले दूरदर्शन केंद्र आहे. नेक्स्ट प्रश्न आहे, भारतातील पहिले आधार गाव कोणते? उत्तर आहे टेंबली, नंदुरबार हे भारतातील पहिले आधार गाव आहे. नेक्स्ट प्रश्न आहे, भारतातील पहिले सॅटेलाइट शहर कोणते?
उत्तर आहे पिलखुवा, जिल्हा हापूड, राज्य उत्तर प्रदेश या ठिकाणी भारतातील पहिले सॅटेलाइट शहर आहे. नेक्स्ट प्रश्न आहे, भारतातील पहिले हरित शहर कोणते? अगरतळा, त्रिपुरा हे भारतातील पहिले हरित शहर आहे. आणि दुसरे प्रश्न जर आला तर नागपूर हा दुसरे हरित शहर आहे भारतातील. नेक्स्ट क्वेश्चन, भारतातील पहिली फूड बँक कोठे आहे? दिल्ली या ठिकाणी भारतातील पहिली फूड बँक आहे. भारतातील लोकायुक्त पास करणारे पहिले राज्य कोणते? उत्तराखंड हे भारतातील लोकायुक्त पास करणारे पहिले राज्य ठरले आहे. नेक्स्ट क्वेश्चन आहे, भारतातील पहिले जैव सांस्कृतिक पार्क कोठे आहे? उत्तर आहे भुवनेश्वर या ठिकाणी भारतातील पहिले जैव सांस्कृतिक पार्क उभारले आहे. नेक्स्ट क्वेश्चन, भारतातील प्रत्येक राज्यात महिला न्यायालय स्थापन करणारे पहिले राज्य कोणते आहे? आंध्र प्रदेश हे राज्य भारतातील पहिले राज्य आहे महिला न्यायालय स्थापन करणारे. नेक्स्ट क्वेश्चन, भारतातील पहिला सौर पवन ऊर्जा प्रकल्प कोठे आहे? आळंदी या ठिकाणी, आळंदी पुणे पुणे या ठिकाणी आहे. भारतातील पहिले न्यायालय कोणते आहे? पहिले न्यायालय भारतातील कोलकाता या ठिकाणी आहे. नेक्स्ट क्वेश्चन, भारतातील पहिले बाल न्यायालय कोठे आहे? दिल्ली या ठिकाणी भारतातील पहिले बाल न्यायालय आहे. नेक्स्ट क्वेश्चन, भारतातील पहिले महिला न्यायालय कोठे आहे? भारतातील पहिले महिला न्यायालय आंध्र प्रदेश या ठिकाणी आहे.
नेक्स्ट क्वेश्चन, भारतातील पहिले पर्यावरण ग्राम इको व्हिलेज कोणत्या ठिकाणी आहे? काटेवाडी या ठिकाणी पहिले पर्यावरण ग्राम इको व्हिलेज आहे. नेक्स्ट क्वेश्चन, भारतातील पहिले हवामान संशोधन केंद्र कुठे आहे? पुणे या ठिकाणी भारतातील पहिले हवामान संशोधन केंद्र आहे. नेक्स्ट क्वेश्चन, भारतातील पहिले अंपार अपारंपरिक ऊर्जा धोरण जाहीर करणारे राज्य महाराष्ट्र राज्य आहे. नेक्स्ट क्वेश्चन, भारतातील पहिला निर्मल जिल्हा म्हणून कोणत्या जिल्ह्याची ओळख आहे? भारतातील पहिला निर्मल जिल्हा हा कोल्हापूर ठरला आहे. नेक्स्ट क्वेश्चन, भारतातील पहिली हॉर्टिकल्चर रेल्वे येथे सुरू झाली. भुसावळ आझादपूर या ठिकाणी भारतातील पहिली हॉर्टिकल्चर रेल्वे येथे सुरू झाली. नेक्स्ट क्वेश्चन आहे, भारतातील पहिली ऑनलाईन ब्रेल लायब्ररी कोठे आहे? मुंबई या ठिकाणी भारतातील पहिली ऑनलाईन ब्रेल लायब्ररी आहे. नेक्स्ट क्वेश्चन आहे, भारतातील पहिले स्थानिक स्वराज्य संस्थेत मतदान अनिवार्य करणारे राज्य कोणते आहे? उत्तर आहे गुजरात. स्थानिक स्वराज्य संस्थेमध्ये मतदान करणारे गुजरात हे राज्य पहिले आहे. नेक्स्ट क्वेश्चन, भारतातील पहिली संत्रा वायनरी कुठे आहे? सावरगाव, नागपूर या ठिकाणी भारतातील पहिली संत्रा वायनरी आहे. नेक्स्ट क्वेश्चन, भारतातील पहिले व्यसनमुक्ती साहित्य संमेलन कुठे आहे? पुणे या ठिकाणी भारतातील पहिले व्यसनमुक्ती साहित्य संमेलन आहे. नेक्स्ट क्वेश्चन, भारतातील पहिली ई जी पी एफची सुरुवात कोणत्या राज्याने केली? अरुणाचल प्रदेश या राज्याने भारतातील पहिली ई जी पी एफची सुरुवात केली.
भारतातील पहिले कृषी विद्यापीठ कोणते आहे? जी बी पंत कृषी विद्यापीठ, पंतनगर, उत्तर प्रदेश या ठिकाणी भारतातील पहिले कृषी विद्यापीठ आहे. नेक्स्ट प्रश्न, भारतातील पहिले सोलार सिटी म्हणून कोणत्या सिटीची ओळख आहे? तर मलकापूर सातारा या सिटीची पहिले सोलार सिटी म्हणून ओळख आहे. नेक्स्ट प्रश्न आहे मित्रांनो, भारतातील पहिले मुक्त कृषी विद्यापीठ कोणत्या ठिकाणी आहे? नागपूर या ठिकाणी भारतातील पहिले मुक्त कृषी विद्यापीठ आहे. महाराष्ट्रातील पहिले कृषी विद्यापीठ महात्मा फुले कृषी विद्यापीठ राहुरी अहमदनगर या ठिकाणी आहे. मुक्त कृषी विद्यापीठ म्हटल्यावर नागपूर हा जिल्हा येथे भारतातील पहिले मुक्त कृषी विद्यापीठ आहे. नेक्स्ट प्रश्न बघूयात. भारतातील क्रीडा धोरण राबविणारे पहिले राज्य कोणते आहे? महाराष्ट्र हे भारतातील क्रीडा धोरण राबविणारे पहिले राज्य आहे. नेक्स्ट प्रश्न, भारतातील युवा धोरण राबविणारे पहिले राज्य कोणते आहे? भारतातील युवा धोरण लागू करणारे महाराष्ट्र हे राज्य पहिले आहे. नेक्स्ट प्रश्न बघूयात. भारतातील पहिली राष्ट्रीय सागर अकादमी कुठे आहे? चेन्नई या ठिकाणी भारतातील पहिली राष्ट्रीय सागर अकादमी आहे. नेक्स्ट प्रश्न, भारतातील पहिले क्रिकेट संग्रहालय कोणत्या ठिकाणी आहे? ब्लेड्स ऑफ ग्लोरी पुणे या ठिकाणी भारतातील पहिले क्रिकेट संग्रहालय आहे. नेक्स्ट प्रश्न बघूयात. भारतातील पहिले विशेष व्याघ्र संरक्षण दल तैनात करणारे राज्य कोणते आहे? कर्नाटक हे राज्य भारतातील पहिले विशेष व्याघ्र संरक्षण दल तैनात करणारे राज्य आहे. नेक्स्ट प्रश्न, भारतातील पहिला वाघाच्या रेडिओ कॉलरिंगचा प्रयोग करणारा व्याघ्र प्रकल्प कोणत्या ठिकाणी आहे? तर ताडोबा चंद्रपूर या ठिकाणी भारतातील पहिला वाघाच्या रेडिओ कॉलरिंगचा प्रयोग करणारा व्याघ्र प्रकल्प ठरलेला आहे.
नेक्स्ट प्रश्न, भारतातील पहिले कार्बन मुक्त राज्य कोणते आहे? उत्तर आहे हिमाचल प्रदेश हे राज्य भारतातील पहिले कार्बन मुक्त राज्य आहे. नेक्स्ट प्रश्न, भारतातील पहिली इलेक्ट्रिक धूर न सोडणारी बस येथे सुरू झाली. कुठे सुरू झालेली आहे? बँगलोर या ठिकाणी भारतातील पहिली इलेक्ट्रिक धूर न सोडणारी बस येथे सुरू झाली. नेक्स्ट प्रश्न, भारतातील पहिले नोटा नकाधिकार स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीत उपलब्ध करून देणारे राज्य कोणते आहे? महाराष्ट्र राज्य भारतातील पहिले नोटा नकाधिकार स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीत उपलब्ध करून देणारे राज्य ठरले आहे. प्रश्न क्रमांक नेक्स्ट, भारतातील पहिला घनकचऱ्यापासून ऊर्जा निर्मिती प्रकल्प कोणत्या ठिकाणी चालू केलेला आहे? पुणे महानगरपालिका ने भारतातील पहिला घनकचऱ्यापासून ऊर्जा निर्मिती प्रकल्प सुरू केला आहे. नेक्स्ट प्रश्न बघूयात. भारतातील पहिले निर्मल भारत अभियान अंतर्गत शंभर टक्के स्वच्छता निर्माण करणारे देशातील पहिले राज्य कोणते आहे? सिक्कीम हे राज्य भारतातील पहिले निर्मल भारत अभियान अंतर्गत शंभर टक्के स्वच्छता निर्माण करणारे देशातील पहिले राज्य ठरले आहे. नेक्स्ट प्रश्न बघूयात. भारतातील पहिले भूजलासंबंधी कायदे करणारे राज्य कोणते आहे? महाराष्ट्र हे राज्य भारतातील पहिले भूजलासंबंधी कायदे करणारे राज्य ठरले आहे. नेक्स्ट प्रश्न बघूयात. भारतातील पहिली गुप्तवार्ता प्रदो प्रबोधिनी कुठे आहे? पुणे या ठिकाणी भारतातील पहिली गुप्तवार्ता प्रबोधिनी आहे. नेक्स्ट प्रश्न बघूयात. भारतातील पहिले अधिकृत ई रिक्षा या राज्यात सुरू झाले. दिल्ली या ठिकाणी भारतातील पहिले अधिकृत ई रिक्षा या राज्यात सुरू झाले. नेक्स्ट प्रश्न बघूयात. भारतातील पहिले तंबाखू मुक्त गाव कोणते आहे? सदरहू नागालँड या हे गाव भारतातील पहिले तंबाखू मुक्त गाव ठरले आहे. नेक्स्ट प्रश्न बघूयात. भारतातील पहिले झोपडपट्टी मुक्त शहर म्हणून कोणत्या शहरास ओळखले जाते?
चंदीगड हे शहर भारतातील पहिले झोपडपट्टी मुक्त शहर ठरले आहे. नेक्स्ट प्रश्न बघूयात. भारतातील पहिला सायबर डिफेन्स रिसर्च सेंटर कुठे आहे? झारखंड हे झारखंड या राज्यात भारतातील पहिला सायबर डिफेन्स रिसर्च सेंटर स्थापन करण्यात आलेले आहे. भारतातील पहिले ई गव्हर्नन्स धोरण राबविणारे राज्य कोणते आहे? महाराष्ट्र हे राज्य भारतातील पहिले ई गव्हर्नन्स धोरण राबविणारे राज्य ठरले आहे. नेक्स्ट प्रश्न बघूयात. भारतातील पहिले प्लास्टिक मतदान ओळखपत्र मतदारांना वाटप करणारे राज्य कोणते आहे? त्रिपुरा हे राज्य भारतातील पहिले प्लास्टिक मतदान ओळखपत्र मतदारांना वाटप करणारे राज्य ठरले आहे. नेक्स्ट प्रश्न बघूयात. भारतातील पहिले सी सी टी व्हीच्या निगराणीत आलेले शहर कोणते आहे? सुरत हे शहर भारतातील पहिले सी सी टी व्हीच्या निगराणीत आलेले शहर आहे. भारतातील नेक्स्ट प्रश्न बघूयात. भारतातील प्रथम ई कॅबिनेटचा वापर करणारे राज्य कोणते आहे? उत्तर आहे भारत. भारतातील प्रथम ई कॅबिनेटचा वापर करणारे राज्य आंध्र प्रदेश हे ठरले आहे. भारतातील नेक्स्ट प्रश्न बघूयात. भारतातील पहिले रँकिंग विरोधात कायदा करणारे राज्य कोणते ठरले आहे? तमिळनाडू. तमिळनाडू हे राज्य भारतातील पहिले रँकिंग विरोधात कायदा करणारे राज्य ठरले आहे. नेक्स्ट प्रश्न बघूयात. भारतातील पहिले वायफाय सुविधा देणारे रेल्वे स्थानक कोणत्या ठिकाणी आहे? उत्तर आहे बंगळूर. भारतातील पहिले वायफाय सुविधा देणारे रेल्वे स्थानक बंगळूर या ठिकाणी आहे. नेक्स्ट प्रश्न, भारतातील पहिले जनसुरक्षा कायदा करणारे राज्य आंध्र प्रदेश हे राज्य भारतातील पहिले जनसुरक्षा कायदा करणारे राज्य आहे. नेक्स्ट प्रश्न बघूयात. भारतातील पहिले फुलपाखराला राज्य फुलपाखराचा दर्जा देणारे राज्य कोणते आहे? महाराष्ट्र हे राज्य भारतातील पहिले फुलपाखराला राज्य फुलपाखराचा दर्जा देणारे राज्य ठरले आहे.
नेक्स्ट प्रश्न बघूयात. भारतातील पहिला विशेष आर्थिक क्षेत्र सेज प्रकल्प कोणत्या ठिकाणी आहे? उत्तर आहे कांडला, गुजरात या ठिकाणी भारतातील पहिला विशेष आर्थिक क्षेत्र सेज प्रकल्प आहे. नेक्स्ट प्रश्न, भारतातील पहिले मानवाधिकार न्यायालय सुरू करणारे राज्य कुठे आहे? कुठे स्थापना झालेली आहे? उत्तर आहे पश्चिम बंगाल या ठिकाणी भारतातील पहिले मानवाधिकार न्यायालय सुरू करणारे राज्य आहे. नेक्स्ट प्रश्न बघूयात. भारतातील पहिले right e services act R T S pass करणारे राज्य कोणते आहे? मध्य प्रदेश हे राज्य भारतातील पहिले right e services act R T S pass करणारे राज्य ठरले आहे. नेक्स्ट क्वेश्चन बघूयात. भारतातील पहिले होमिओपॅथिक विद्यापीठ कुठे आहे? राजस्थान या ठिकाणी भारतातील पहिले होमिओपॅथिक विद्यापीठ आहे. नेक्स्ट प्रश्न बघूयात. भारतातील पहिले प्लॅस्टिक विद्यापीठ कुठे आहे? वापी, गुजरात या ठिकाणी भारतातील पहिले प्लॅस्टिक विद्यापीठ आहे. नेक्स्ट प्रश्न, भारतातील पहिले बायोटेक विशेष आर्थिक क्षेत्र कुठे आहे? उत्तर आहे हडपसर, पुणे या ठिकाणी भारतातील पहिले बायोटेक विशेष आर्थिक क्षेत्र आहे. नेक्स्ट प्रश्न, भारतातील पहिले आपल्या तक्रारी ऑनलाईन दाखल करण्याची सुविधा जनतेला उपलब्ध करून देणारे राज्य हरियाणा हे राज्य भारतातील पहिले आपल्या तक्रारी ऑनलाईन दाखल करण्याची सुविधा जनतेला उपलब्ध करून देणारे राज्य ठरले आहे हरियाणा.
अशाच नवनवीन व्हिडिओसाठी मित्रांनो व्हिडिओला लाईक करा आणि सबस्क्राईब करा, जेणेकरून मित्रांनो तुम्हाला नवीन व्हिडिओचे नोटिफिकेशन अपडेट मिळतील. Thank you मित्रांनो.